प्रेक्षकांनो, वीण दोघातलीही तुटेना या मालिकेच्या जबरदस्त भागात आपण पाहणार आहोत. खरंच खूपच इंटरेस्टिंग आणि तेवढाच खतरनाक असा ट्विस्ट आपल्याला पाहायला भेटणार आहे. कारण प्रेक्षकांनो, इथे मात्र चक्क मल्लिका आणि मंदाकिनी या दोघींनी मात्र आता हद्दच पार केली. कारण इकडे मात्र चक्क या मंदाकिनीला एवढी काही या मल्लिकाने ऑफर दिली की तू आत्ताच्या आत्ता डिवोर्स पेपरवरती या रोहनला साईन करायला सांग आणि मग बघ हा फ्लॅट तुझा झालाच म्हणून समज. आणि प्रेक्षकांनो, चक्क या घराच्या हव्यासापोटी आणि एवढ्या पैशांच्या हवीमुळे चक्क या मंदाकिनीने मात्र रोहनचं लग्न मोडायचं ठरवलंय. तेही एक फ्लॅट भेटण्या भेटतोय. पण ज्यावेळेस ज्यावेळेस आता हे सगळं रोहनला समजणार आहे ना, त्यावेळेस खरंच मालिकेमध्ये खूपच रंगत असणार आहे. कारण इकडे रोहनला ज्यावेळेस समजेल की खरंच आपला संसार हा फक्त आपल्या आईमुळे मोडला आहे, त्यावेळेस रोहन मात्र त्याच्या आईचं तोंडही बघणार नाही. कदाचित कदाचित तिला या सगळ्या चुकांची जाणीव होईल, पण त्यावेळेस मात्र वेळ निघून गेलेली असणार आहे. तर आपण पाहणार आहोत इथे मात्र चक्क आता आदिराने स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केलाय, पण त्याच वेळेस त्याच वेळेस इकडे रोहनला जेव्हा समजतंय की या आदिराने मात्र स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केलाय, त्यावेळेस मात्र बिचारा रोहन असं काही धावत पळत येऊन अचानक इकडे या आदिराचा जीव वाचवणार आहे. पण यामुळे मालिका अशा कोणत्या धक्कादायक वळणावरती जाणार आहे आणि नक्की कशा प्रकारे समर आणि स्वानंदी दोघं मिळून आता रोहन आणि इकडे आदिरा या दोघांना एकत्र आणणार आहेत आणि या दोघांना मात्र एकत्र आणता आणताच समर आणि स्वानंदी या दोघांमध्ये जवळीक निर्माण होणार आहे आणि या दोघांमधला दुरावा मात्र मिटताना आपण पुढे पाहणार आहोत. आता पुढे हे सगळं कसं होणार आहे, काय घडणार आहे, हे सगळं आपण शेवटी पाहणारच आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. प्रेक्षकांनो, इथे मात्र आता ज्या वेळेस ही मंदाकिनी चक्क ह्या समर राजवाडेंच्या घरी जाऊन एवढा मोठा गोंधळ घालत होती, त्यावेळेस कुठेतरी हे सगळं स्वानंदीच्या बाबांना मात्र माहीत नव्हतं. पण ज्यावेळी इकडे स्वानंदीच्या बाबांना समजलंय की या मंदाकिनीने घरी जाऊन एवढा मोठा राडा घातलाय, त्यावेळेस मात्र चांगलंच तिला फैलावर घेतलेलं आहे. पण तरी तरी या मंदाकिनीला मात्र काहीच फरक पडत नाही, कारण तिच्या डोळ्यासमोर दिसतोय तो म्हणजे फक्त आणि फक्त पैसा. तिला काही करून तिचं ते फ्लॅट मात्र घ्यायचंच आहे. मग भले इकडे या दोघांचा संसार मोडला, इकडे रोहनचा संसार मोडला, स्वानंदीचा संसार मोडला, तरी काही एक तिला फरक पडणार नाही. पुढे जाऊन प्रेक्षकांनो, समर आणि स्वानंदी हे दोघं तर एकत्र येताना आपण पाहणार आहोतच, पण दुसरीकडे मात्र रोहन आणि आदिरा या दोघांमध्ये खूप खटके उडताना आपण पाहणार आहोत. आता एक तर रोहन आणि आदिरा या दोघांचं भांडण होतंय ते म्हणजे या मंदाकिनीमुळे, कारण मंदाकिनी आणि मल्लिका दोघींनी ठरवले की या दोघांचा डिवोर्स घडवून आणायचा आहे. आता त्याच दिशेने मात्र हे पाऊल टाकू लागतात आणि चक्क चक्क इकडे या आदिराच्या हातात मात्र मलिका या डिवोर्स पेपरची कॉपी देते म्हणत असते, बघ बघ आदिरा, तुला तुझ्या रोहनवरती खूप विश्वास होता ना, अगं पण काय केलंय त्यानं बघतेस ना, चक्क तुला त्याने डिवोर्सची नोटीस पाठवली, डिवोर्स पेपर पाठवलेत अगं. पण त्यावेळेस मात्र कुठेतरी कुठेतरी आदिराला तर एवढा मोठा धक्का बसलेला आहे, तिचा मात्र तिच्या डोळ्यांवरती विश्वासच बसत नाही. पण ते काय बोलतेस मॉम, अगं रोहन आणि एवढा तडकाफडकी निर्णय, हे सगळं कसं शक्य आहे? आणि खरंच माझा ना यावरती क अजिबात विश्वास नाही, खरंच मी याच्यावरती कसा विश्वास ठेवू? अगं काल मला रोहन भेटलाय ना, मग आज एवढा त्याने झटपट कसा निर्णय घेतला? पण इथे मलिका मात्र आता ह्या आदिरालाच म्हणू लागते, आदिरा डॉल बघ ना, अगं तुला मी तेच समजावण्याचा प्रयत्न करते, काल रोहन इथं आला होता अगं पण तू तुझ्याशी नीट बोलला नाही, तू त्याच्या आईसोबत निघून गेला ना लगेच, अगं तो मम्माच बॉय आहे ना, त्यामुळे तुला सांगत होते की तू ना कितीही त्यांच्यासमोर डोकं आपटून घेतलंस ना तरी जखम मात्र तुलाच होणार आहे, त्यांना त्याचा काहीच फरक पडत नाही. इथे मात्र बिचारी आदिरा प्रचंड रडते, म्हणते मॉम मी काय केलंय असं सांग ना गं, म्हणजे माझं काय चुकतंय, काही चुकतंय का माझं? पण ही मला मलिका मात्र प्रेक्षकांनो खरंच अशी आई ना कोणालाही नसावी, कारण इथे मात्र तिला जवळ तर घेते पण वरतून मात्र एवढं काही तिला आनंद झालेला आहे की खरंच फायनली फायनली मी यांचं लग्न मोडण्यात यशस्वी होते, या सगळ्यांचा तिला प्रचंड आनंद झाला आहे. दुसरीकडे मात्र बिचारी स्वानंदी, कारण स्वानंदीने एक वेगळंच ठरवलं होतं की समर समरला खूप काळजी वाटते आदिराची, पण आपण त्यांची काळजी मिटूयात, कुठेतरी ह्या दोघांना एकत्र भेटवलं तर यांचे गैरसमज दूर होतील, एकत्र येतील, या सगळ्या आशेने बिचाऱ्या स्वानंदीने मात्र रोहनला बोलवलं होतं, पण घडलंय मात्र भलतंच. आता या सगळ्या प्रकारामुळे हा समर मात्र प्रचंड स्वानंदीवरती चिडलाय आणि म्हणत असतो, तुम्ही तुम्ही जे करतात ना ते खरंच खरंच खूप विचित्र प्रकार आहे. जेव्हापासून तुम्ही आमच्या घरात आलात ना तेव्हापासून एक सुखाचा क्षण नाही, एकही आमचा सण असा आनंदाचा गेला नाही, प्रत्येक सणामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतोच आहे. हे फक्त आणि फक्त लग्न झाले ना तेव्हापासून सुरू आहे. तुम्हाला काय वाटतंय, आमच्या घरचा आनंद तुम्हाला बघवत नाही का? बापरे, काय या स्वानंदीला बोलतोय, पण बिचारी स्वानंदी काय बोलणार, त्याला समजावण्याचा प्रयत्न करते की राजवाडे खरंच माझ्या मनात असं काहीच नव्हतं हो, कारण मला काही करून त्या दोघांना एकत्र आणायचं होतं, पण हा समर मात्र या स्वानंदीचं काहीच ऐकून घेत नाही. म्हणूनच तो बाद झालं, तुमची ही नौटंकी आता बंद करा तुम्ही. आणि तुम्हाला वाटतं तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणत असता तो माझा हेतू वेगळा होता, माझा हेतू चांगला होता, पण प्रत्येक वेळेस हेतूने काही होतं का? काय साध्य झालं, समोर काय आलं बघितलं ना. प्रत्येक वेळेस तुमची आई येणार, तुमच्या घरून कोणी ना कोणीतरी येणार आणि असा काहीतरी तमाशा करून जाणार. तुम्हाला काय वाटतंय, आमच्या प्रत्येक आनंदामध्ये त्यांनी असा मिठाचा खडा टाकावा म्हणजे तुम्हाला सुख बघवतच नाही का हो? आणि ते मात्र स्वानंदी म्हणत असते, प्लीज प्लीज राजवाडे असं काही नका बोलू, आणि मुळात मुळात माझ्या मनात असं काहीच नसतंय हो, पण इथे मात्र समर आता प्रचंड रागवलाय. असं बास करा, खरंच ना मला या सगळ्याचा कंटाळा आलाय. आणि एकतर माझ्या तुम्ही आयुष्यामध्ये ढवळाढवळ अजिबात करायची नाही आणि मेन म्हणजे माझ्या घरच्यांच्या कुणाच्याही आयुष्यात तुम्ही काहीच ढवळाढवळ नाही केलीत ना तर खूप मोठे माझ्यावरती उपकार होतील. आता स्वानंदी मात्र खूप रडवेली झाली. तिथून समर रागाने निघून जातोय. स्वानंदी बिचारी विचार करू लागते की खरंच आईचं कुठेतरी चुकतंय, आई अशी का वागते बरं, नक्की तिच्या मनात काय असेल. म्हणजे मान्य आहे मला तिला म्हणजे आदिरा नव्हती आवडत, पण आता त्या दोघांचं लग्न झालंय ना, मग कुठेतरी तिनेही ॲडजस्ट करायला हवं आहे. आता प्रत्येक वेळेस आदिराची चूक आहे असं दाखवणं कितपत योग्य आहे. आणि रोहन त्यालाही समजायला हवं आहे. आता त्यानं प्रत्येक गोष्ट आईची ऐकतोय हे चांगलंच आहे, आईचं ऐकलेलं काही वाईट नाहीच आहे, पण त्याने आदिराचाही विचार करायलाच हवा आहे ना. स्वतःशीच मात्र गुणगुणायला लागते. तिला खूप वाईट वाटते कारण आपल्यामुळे, आपल्या आईमुळे, आपल्या घरच्यांमुळे यांच्या घरातलं वातावरण सगळं बिघडलंय, सगळं वातावरण मात्र गढूळ झालंय. बिचारी आदिरा मात्र तिचे मात्र रडून रडून बेकार हाल झालेत, कारण तिचा विश्वासच बसत नाही की मी ज्या रोहनवरती प्रेम केलं होतं तो हाच रोहन आहे का. खरंच मी माझ्या रोहूसोबत किती स्वप्न बघितली होती, पण माझ्या स्वप्नांचं काय, तो साधं माझ्याशी नीट बोलायलाही तयार नाही. त्या सगळ्यांचं मात्र आदिराने प्रचंड टेन्शन घेतलंय. आणि मग काय, स्वानंदी तिला समजावू लागते, म्हणत असते आदिरा बाळा तू शांत हो, तू नकोच ना टेन्शन घेऊ आणि आपण सगळं नीट करूयात. पण आदिरा मात्र स्वानंदीला म्हण-, म्हणत असते, बघ नंदुताई तू मला म्हणाली होतीस काल रोहू येणार, सगळं व्यवस्थित होणार, अगं पण बघितलेस ना आईचं काय करायचं सांग ना, मी किती दिवस त्यांचा अपमान सहन करायचा आहे आणि तुझ्या समोर घडलं ना सगळं. पण इथे स्वानंदी मात्र समजावू लागते, प्लीज प्लीज आदिरा बाळा तू नकोस ना आईचं म्हणणं मनावर घेऊ, खरंच सोडून दे, तू तिच्याकडे लक्षच देऊ नकोस. म्हणजे बघ ना मी, रोहन, बाबा सगळ्या सगळ्यांना तू आम्हा आम्हाला हवीस तू, मग तिच्याकडे का लक्ष देतोयस. अगं एखाद्याचा स्वभावच असतो, त्याचा स्वभाव आपण नाही बदलू शकत. पण इथे मात्र आता ही आदिरा काहीच ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. म्हणत असते नाही नंदुताई बास झालं आता, अगं किती दिवस मी सहन करायचे, खूप अपमान सहन केला, पण रोहूला रोहूला मात्र मला काहीच वाटत नाही. तू माझ्या बाजूने एकदा तरी उभा राहिला का गं सांग ना. म्हणजे तू बघितलंस ना काल मला आई किती बोलत होत्या, पण त्याच्या तोंडून एक तरी शब्द निघाला का, एकदा तरी बोलला का की बघ आई शांत बस, तू हे काय बोलतेस सांग ना. पण इथे मात्र आता स्वानंदी म्हणत असते, काय गं आदिरा खरंच तुझं आणि रोहनचं दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे ना. आता म्हणत असते हो ऑफकोर्स प्रेम तर आहेच ना, बघतेस ना. मग न-, आता इथे मात्र स्वानंदी म्हणते हो म्हणजे आता प्रेम आहे, मग प्रेमात विश्वास खूप गरजेचा आहे बाळा, आणि तुम्ही ना एकमेकांवरती विश्वास ठेवा, विश्वास ठेवलात ना सगळं नीट होणार आहे. तू माझ्यावरती विश्वास ठेव ना, मी सगळं नीट करेन. आता मात्र आदिरा म्हणत असते ठीक आहे ठीक आहे नंदुताई ठीक आहे, तू म्हणतेस ना तर ठेवते विश्वास, पण अगं किती दिवस किती दिवस हे सगळं चालणार आहे. आणि प्रेक्षकांनो इथे मात्र चक्क आता स्वानंदी वगैरे सगळे आपापल्या कामात गेलेले असतात आणि ते आदिराच्या मनात मात्र नको नको ते विचार येऊ लागतात.
रोहन रोहनशिवाय मी नाही जगू शकत, कारण एवढे दिवस झाले रोहन साधा मला फोनही करत नाही. प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी मला इग्नोर करतोय, सगळ्यांच्या समोर माझा अपमान केला, आता मला जगायचंच नाही. पण चक्क इकडे मात्र आता आदिरा वरती गेले आणि तिथून उडी टाकण्याचा प्रयत्न करते. ते मल्लिका वगैरे सगळे आरडाओरड करतात. आजी तर बिचाऱ्या खूप घाबरून गेल्यात, त्यांना समजत नाही काय करू काय नको, कारण त्यांना अशा वयामध्ये हे धक्के पचवणं खूपच असं अशक्य झालं आहे. आणि त्यातली त्या समरही तिथे नाही. मल्लिका मात्र सगळे ह्या मल्लिकामुळे झाले. खरंच खरंच आता फायनली या मल्लिकाचा खरा चेहरा ना या आदिराच्या समोर यायला हवा आहे आणि अशी काय तिला भयंकर आणि भयानकमधली भयानक अशी शिक्षा द्यायला हवी, जेणेकरून तिने परत असं काहीच कारस्थान करायला नको. पण इकडे मल्लिकाचं कारस्थान सगळ्यांच्या समोर आणणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. त्याशिवाय इकडे आदिरा आणि स इकडे आदिराचाच काय, इकडे स्वानंदीचाही संसार सुखाचा होणं म्हणजे शक्य नाही. आता बिचारी आदिरा मात्र स्वतःचा जीव द्यायला निघाली. आता हे सगळे ज्यावेळेस रोहनला समजले त्यावेळेस मात्र रोहनला राहवत नाही आणि ज्यावेळेस त्याला समजतंय की आदिरा माझ्यामुळे जीव द्यायला निघाली त्यावेळेस मात्र रोहन जसा आहे तसा इकडे येऊन आदिराला समजावणार आहे आणि अचानक येऊन आदिराचा जीव वाचवणार आहे. तोपर्यंत समर वगैरे सगळे आलेले असणार आहेत, कारण इथे फायनली मल्लिकाने बोलवून घेतलेलं आहे समरला आणि ताबडतोब इकडे समरही आलेला असतो. इकडे मात्र आता हे स्वानंदीचे बाबा या मंदाकिनीवरती प्रचंड चिडलेले आहेत की तुझ्यामुळे सगळं होतंय, जर जर तुझ्यामुळे रोहनचा संसार मोडला ना तर तुलाही मी या घरात राहू देणार नाही आणि तुझ्यासोबत मी आयुष्यात कधीच राहणार नाही आणि आयुष्यात तुझं कधी तोंडही पाहणार नाही. आता या सगळ्या प्रकरणामुळे मालिकेमध्ये नक्की काय नवीन ट्विस्ट येणार आहे की खरंच खरंच मालिकेमध्ये इकडे रोहन आणि आदिरा या दोघांचा डिवोर्स होताना आपण पाहणार आहोत. नक्की पुढे असं काय घडणार आहे, काय इंटरेस्टिंग असा ट्विस्ट असणार आहे ना, ते सगळं आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका.